लोकांना वंदन केले जात होते, परंतु माणसांना वंदन करून माणसांना पेटवण्याचं काम या शिंदे घराण्याने केलं. आणि म्हणून आज जी आपल्याला प्रगती दिसते या समाजाची, आज जी काही प्रगती दिसते आहे, अतिशय सोप्या भाषेत, सोप्या भाषेमध्ये सामान्य माणसांना, अगदी खेड्यात राहणाऱ्या माणसांना बाबासाहेबांचा संदेश अगदी व्यवस्थित करून सांगणारं हे घराणं. आणि त्या घराण्याच्या या एका हिऱ्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी मला या ठिकाणी आंबेडकर कुटुंबाच्या वतीनं उपस्थित राहण्याचा योग आला. आमचे मार्गदर्शक, आमच्या महाराष्ट्राचे रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष आदरणीय समाजभूषण काकासाहेब खंबाळकर मला म्हणाले की तुला त्या ठिकाणी बोलायचं आहे, आंबेडकर घराण्याच्या वतीनं बोलायचं आहे, माझ्या वतीनं बोलायचं आहे. आणि काकासाहेबांच्यामुळे मला अनेक या शिंदे घराण्याच्या गोष्टी माहीत झाल्या. काका मला नेहमी सांगतात की प्रल्हाद शिंदे आणि आम्ही एका एका ठिकाणी राहायचो आणि मग हे आता काकाच्या भाषेत आनंद मिलिंद हे छोटे छोटे पोरं माझ्या अवतीभोवती फिरायचे आणि माझ्या डोळ्यासमोर चित्र उभं राहायचं की कसं असेल हे शिंदे घराणं. आज त्याच घराण्याच्या एका हिऱ्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आंबेडकर कुटुंबाच्या वतीनं मला उपस्थित राहण्याचा योग आला.